नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, म्हणजे मी व्हिडिओ करताना काय चालू असतं नेमकं हे मी थोडंसं तुम्हाला माझ्याकडून दाखवत आहे. जेव्हा मी शिवायला घेते तेव्हा हा असा करत असतो, म्हणून मी पाठीमागच्या 2 दिवसमध्ये व्हिडिओसुद्धा घातले नाहीत. रविवारी व्हिडिओ घातला नव्हता मी, म्हणजे लाँग व्हिडिओ, आणि कालसुद्धा मी माझा लाँग व्हिडिओ अपलोड केला नाही, कारण शिवायलाच झालं नव्हतं, त्यामुळे मी अपलोडसुद्धा करू शकले नाही या कारणामुळे. आणि आता मी पटियाला पॅन्ट कशी शिवायची ते दाखवणार आहे, कारण या अगोदर मी पटियाला पॅन्टची कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला आहे. आता तो आज स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवत आहे, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. आणि बऱ्याच मैत्रिणी मला कमेंटसुद्धा छान छान करत आहेत, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद. आता आपण पटियाला पॅन्ट कशी शिवायची ते बघूया. आता तुम्ही पाहू शकता इथं मी पटियाला पॅन्ट कटिंग करून घेतली आहे. म्हणजे या अगोदर मी या पॅन्टचा व्हिडिओ अपलोड केला आहे, कटिंगचा व्हिडिओ, तो तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती जाऊन. आता हे भाग दोन्ही जोडून घ्यायचे, म्हणजे आपण एक्स्ट्रा हे असे भाग कट करून घेतलेले जास्त निऱ्या येण्यासाठी. आता बघू शकता इथं मी पूर्ण भाग जोडून घेतले आहेत मी, कारण मैत्रिणी मला पूर्ण दाखवायला जमत नव्हतं, मुलगा त्रास देत होता, त्यामुळे मी थोडं थोडं करून माझ्याकडनं जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी दाखवत आहे. त्याचा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामुळे मला स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करायचा होता. अगोदर मी दोन्ही भाग जोडून घेतले, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये एका बाजूनं, आणि कमरेचा भागसुद्धा मी अगोदर तयार करून घेतला. आता त्या भागाला हे भाग म्हणजे दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहेत. कशा प्रकारे जोडून घ्यायचे ते बघा, प्लेट्स टाकून जोडून घ्यायचे असतात आणि त्या भागामध्ये म्हणजे दोन्ही साईडला सेम प्लेट्स आल्या पाहिजे. त्यासाठी काय करायचं ते बघा, कारण आपण शिलाई करतेवेळी कमरेच्या भागा आपण अगोदर तयार करून घेतल्यानंतर प्लेट्स मग एका साईडला जास्त किंवा एका साईडला कमी होतात, त्यासाठी मग कसं प्लेट्स घालून घ्यायच्या ते इथं मी सांगणार आहे. आता इथे मी थोडंसं कॅमेरेच्या म्हणजे मोबाईलच्या जवळ कपडा घेतला आहे तुम्हाला समजण्यासाठी.
आता हे दोघी म्हणजे कमरेचा भाग असतो तो सुद्धा मी घेतला आहे आणि आपण दोन भाग जोडून घेतले आहे ते सुद्धा घेतले आहेत. आता त्यांचा पाठीमागे आपण जॉईन करून घेतला आहे, तिथं सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि एक पिन लावून घ्यायची. म्हणजे आपण बेल्ट तयार केला होता त्याचा सेंटर पॉईंट आणि दोन्ही भाग आपण जोडून घेतला होता, अशामुळे सेम प्लेट्स येतात बघा. हे आता अशा प्लेट्स आपण घालून घेणार आहे. त्यासाठी अगोदर आपण चॉकनं मार्क करून घेऊया किंवा तुम्ही पिन्स वगैरे सुद्धा लावू शकता. आता इथं मी याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, म्हणजे एका साईडला आपण पिन लावून घेतला आहे आणि बेल्टचा एका बाजूचा सेंटर पॉईंट काढून घेतला. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, इथं या कपड्याचा सेंटर पॉईंट आहे. आता या भागचा सुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथं सेंटर पॉईंट आलेला आहे. आता हे दोन्ही भाग आपण प्लेट्स घालतो तेव्हा दोन्ही भाग सेम यायला पाहिजे बघा, म्हणजे त्यामुळे पाठीमागच्या आणि समोरच्या निर्या तुमच्या सेम दिसतात. आता त्या दोनांचा भाग सुद्धा मी सेंटर काढून घेतला आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला जर समजत नसेल तर. आता तिथं सुद्धा मी सेंटर पॉईंट काढून घेतला आहे, म्हणजे तेवढ्या भागा म्हणजे तेवढ्या निर्या आल्या पाहिजेत प्लेट्स टाकते वेळी आपण. यामुळे तुमची पॅन्ट लवकर शिवली जाते बघा, प्लेट्स घालायला सुद्धा जास्त टाइम लागत नाही. आता यानंतर सुद्धा पुढच्या भागाला सेम करायचं. आता त्याचा सुद्धा सेंटर पॉईंट काढून घेतला, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि पिन्स लावून घेतले मी पूर्ण भागांना सुद्धा नंतर, म्हणजे आपण चॉकनं कुठं ड्रॉ केलंय ते नंतर आपण प्लेट्स काढतो तेव्हा सेम आले पाहिजे बघा. अशामुळे दोन्ही बाजूचे भाग हे सेम येतात, एक छोटा किंवा एक मोठा अजिबात होत नाही आणि पॅन्ट ही लवकर शिवली जाते बघा. आता मी हे शिलाई मशीनवरती शिवून सुद्धा घेतलं आहे, तुम्हाला मी इथं दाखवते, बघू शकता तुम्ही सेम प्लेट्स आल्या आहेत, पुढे पाठीमागे अजिबात जास्त किंवा कमी आल्या नाही. तुम्ही अशा प्रकारे जर प्लेट्स घालून घेतल्या तर पॅन्टला व्यवस्थित प्लेट्स येतात बघा. मी दोन्ही भाग जोडून घेतले आहेत असे, इथे दाखवते बघा या अशा प्रकारे.
कारण अगोदर आपण चॉकनं ड्रॉ करून घेतल्यामुळे शिलाईसुद्धा इझी होते. आणि पाठीमागच्या साईडला थोडा मी इथं प्लेट्स घातल्या नाहीत बघा, म्हणजे पाठीमागच्या साईडला तेवढा प्लेट्स घालायच्या नसतात. आता इथं हे जॉईन करून घ्यायचा भाग समोरचा सुद्धा. हे अशा प्रकारे प्लेट्स तयार आहेत, बघू शकता. एकदम सोप्या पद्धतीने मैत्रिणींनी सांगितलं आहे, मला जेवढं शक्य होईल तेवढं मी सांगितलं आहे. आता इथं दुसरा म्हणजे आतमध्ये तुम्ही कॅनव्हास वापरू शकता किंवा कपडासुद्धा घालून शिलाई मारून घेऊ शकता. आता माझ्याकडे इथं एक म्हणजे थोडा जाड असा कपडा होता, तो मी इथं आतमध्ये घालून शिलाई मारत आहे बॉटममध्ये. तुमच्याकडे कॅनव्हास असेल तर तुम्ही कॅनव्हाससुद्धा त्याच्या आतमध्ये घालून शिलाई मारू शकता किंवा आपल्याकडे जुने पॅन्टचे वगैरे कपडे असतात त्याचासुद्धा घालायचा, म्हणजे तो थोडा हार्ड असतो. आणि यावरती मी 4 शिलाई मारून घेतल्या. तुम्ही डिझाईनही करू शकता, कारण या म्हणजे पॅन्टचा मी कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामुळे मला स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करायचा होता. मी 2-3 दिवस झाले हे पॅन्ट शिवायचं मला जमतच नव्हतं, मुलगा करायला देत नव्हता. आज हे मी कंप्लीट केलं आहे आणि इथं मी एक्स्ट्रा कपडासुद्धा जोडून घेतला आहे. आता ही पॅन्ट साईडनं पूर्ण फिटिंग करून घ्यायची. मी पॅन्टसुद्धा फिटिंग करते वेळी पूर्ण फोल्ड करून फिटिंग करून घेते, कारण दोरासुद्धा बाहेर दिसत नाही म्हणून. अशा प्रकारे मी पॅन्ट पूर्ण फोल्ड करून घेतली मैत्रिणींनो, आणि मला जेवढं पॉसिबल होत तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.